नमस्कार, मी मंगेश म्हात्रे, बहुजन शक्ती न्यूज मध्ये तुमचं स्वागत करतो. निष्ठावंत आणि राजकारण सध्या दोन भिन्न झालंय. तिकीट नाही मिळाली तर लोक पक्ष बदलतात, मात्र प-, तिकीट न मिळताही कोणती नाराजी न दाखवता पक्षासाठी काम करणारे काही पदाधिकारी किंवा नेते विरळ असतात. आपण आज आहोत सायन कोळीवाड्यामध्ये. प्रथम एकशे बहात्तर मध्ये त्यांनी निवडणुकीसाठी तयारी केली होती, मात्र वार्ड क्रमांक एकशे बहात्तर हा महिलांसाठी राखीव झाला. त्यानंतर त्यांनी सायन कोळीवाड्यासाठी खुला झाला होता वार्ड क्रमांक एकशे एक्क्याऐंशी, इथेही त्यांनी दावेदारी केली होती, मात्र ती तिकडची जागा शिवसेना शिंदे गटाला गेली, त्यामुळे त्यांना तिकीट मिळू शकलं नाही. सोबत आहेत भाजपचे पदाधिकारी मुंबई सचिव आशिष साळसकर. यांची ओळख सांगताना प्रसाद लाड यांचे खंदे समर्थक म्हणून यांची ओळख आहे. तरी ही ओळख असली तरी एक शांत, उच्च शिक्षित, संयमी अशी त्यांची ओळख आहे. आपण त्यांच्याशी बातचीत करणार आहोत. आशिषजी नमस्कार.
नमस्कार,
प्रथम आम्ही तुम्हाला ही आपण ही आम्ही तुम्हाला टोपी घालत आहोत. पुढे ही गांधी ही गांधी टोपी असली तरी सध्या ही टोपी दिसत नाही.
धन्यवाद.
गांधी टोपीची जागा कॅपनी घेतलेली आहे आधुनिक. आपण आशिषजी एकदम थोडक्यात बातचीत करणार आहोत. अशी एकशे बहात्तर मध्ये तुमचा वार्ड महिलांसाठी राखीव झाला, एकशे एक्क्याऐंशी मध्ये तिकीट ती जागा शिंदे गटाला गेली. तुम्ही नाराज कुठे नाराजी दाखवली नाही. आपण आज त्या रॅलीमध्ये दिसलेले आहेत. तुम्ही मागील पण दहा पंधरा दिवसामध्ये प्रचार करत आहात. एकंदरीत काय सांगाल तुमची भूमिका?
आभारी आहे की तुम्ही मला मानाची टोपी दिली. पश्चिम महाराष्ट्रामध्ये ही टोपी खूप मानाची असते आणि तिचा सन्मान असतो आणि तो सन्मान दिल्याबद्दल धन्यवाद. आता निवडणुकीसंदर्भात तुम्ही बोलत असाल तर एकशे बहात्तर मध्ये मी निश्चित मी प्रयत्न करत होतो, पण तो महिला राखीव झाला. महिला राखीव झाला तर त्याच्यात माझं काय, मी काय नाही करू शकत त्या गोष्टीचं. मग माझी माझ्या नेत्याशी आमदार प्रसाद लाड साहेबांशी चर्चा झाली. त्यांनी सांगितलं एकच खुला वर्ग आहे, आपण तिथे प्रयत्न करूया. मग तिथे मी माझी मी पाया राखायला सुरुवात केला. माझा तो वॉर्ड नव्हता, पण जनसंपर्क डांगा असल्यामुळे आमदारकीचा इलेक्शनचा अनुभव, खासदारकीचा इलेक्शनचा अनुभव, माणसं काही बदलत नाहीत, माणसं तीच असतात. मग मी बाहेरच्या बाहेर माझे संपर्क चालू केला आणि त्या वॉर्डामध्ये बऱ्यापैकी ताकद निर्माण करण्याचा प्रयत्न केला. पण स्थानिक नगरसेविका असल्या कारणाने आणि पक्षाचा जो निर्णय होता त्याचा निर्णयाचं स्वागत केलं आणि विषय संपवून टाकला तो विषय.
मुद्द्याचं बोललेले आहेत. आगामी काळामध्ये त्यांची काय भूमिका आहे, भाजपकडून त्यांचं कुठे पुनर्वसन केलं जाणार आहे हे आपल्याला येणारच काळात कळणार आहे.